हॅलो शेतकरी मित्रांनो, पोहोचलो आम्ही आत्ताच वावरात. बंधूचा आज ताशा चालू आहे. बंधू आज सकाळीच आले होते 5 वाजता. चालू आहे मग बंधूचा ताशा आज. वलीच आहे जमीन, पण तसंच वलकाचं मारा लागते ताशा, नाही तर डबल पाणी आलं की मग. हे पहा, ताशा मारल्यावर कसं झालं वावर, एकदम काळशार. ऊनही तपू राहिलं मस्त. आता ऊन तपू राहिलं, एवढ्या दिवस पाणी होतं, आता उन्हानं मस्त वाळणार आहे पराठी. ताशाही बसला, निंदणही झालं इकडलं सगळं, हे एवढं डुंग. चला तर मग बंधू मारतात ताशा आज. हॅलो शेतकरी मित्रांनो, तर या मग जेवायले.
मामाने खत आणून.
आज जेवायला आणली बरबटीची डाळ आणि वांग. बरबटीची डाळ आणि वांग. आणखी करुटले, हिरव्या मिरच्याचा ठेसा, गावरान काकडी, कांदा आणि मुंगाच्या डाळीचा ठेसा, हिरवी मिरची टाकून आणि भात. या मग जेवायले.
आता हे सावली लागते, लवकर वावर सुकत नाही. आपला वावर आहे असं.
मुंगाच्या डाळीचा ठेसा, हिरव्या मिरचीचा. रोज जेवण खास लागते वावरात पण, काही असो. मुंगाच्या डाळीचा आहे ना? पाठीवाल्याला म्हणलं, डबलची घंटी मारा आमच्या वावरात. हा?
तीन घरच तर घेऊ. भात देऊ का त्या? भात?
मग आले तर लावसान का?
काय म्हणते?
बाया? हो म्हणे बा.
भात खान जरासा.
घेतो ना.
हो म्हणे.
त्याच्यामुळे ना बातच तर नाही येईल हं.
200 रुपये रोज झाला ना का?
मग आणू ना, सांग ना. हं?
दुपारी येतो म्हणे मा.
सकाळच्या पाहिजेत आम्हाला, दुपारच्या नाही पाहिजेत म्हणा.
तासफास काही नाही.
आता काय जाण त्या गब्बरला विचारायला लागेल ना मग.
हो ना, 200 रुपये रोज तर मग पहिल्यापासूनच आहे.
जोडीत तास असलं की 300 रुपये.
हो ना मग.
दुपारी फोन आला तर हो म्हणू का मग?
जा बा, काय रोज विचार बा. हो तर मग आपला ताशा राहिला ना तो ताशा.
राहू द्या ना, मोठं मोठं तासातला.
हं. हो, हे होते.
हा.
दे म्हणा जा बाय पाठवून.
ते किती वाजता येवत, 5 घंटे काम करून घ्यायचं हा.
कोण म्हणते?
आपल्या वारात असं थोडी होईन की बा तिकडल्या वारात निंदलं तेवढंच इकडे निंदतीन थोडी ते. तुमच्या नियमानं दुपारी आलं तर 5 घंटे काम करा है ना?
त्याला आता सोन म्हणजे देणं म्हणून दुपारून पाठवून जे होईल ते.
म्हणलं ना.
काय म्हणे?
दुपारी येतो ना 1 वाजता नागे.
हो, आज काय होत नाही त्याचं.
आणि तो लय कंजूस दिसते मला गब्बर, डबलचं काही ठेवत नाही तो.
हं. हो, डबलच्यासाठी देईन पाठवून. दे म्हणा. आम्हाला काय करायला लागते, धुवायला 5 घंटे काम केलं नाही इकडे हा.
बंधूचा ताशा आहे आज आणि आम्हाला निंद्याचा आहे तिघायले, दादा, मी, रुपा. हे ती निंदणार आहो आम्ही आज. मी मा तासातच उभी आहो. आणि हे इकडे दादा निंदू राहिले. बंधूचा ताशा व्हायलो का आम्ही निंदतो तिघ जण, जेवढं झालं तेवढं. हॅलो शेतकरी मित्रांनो, झालं आमचं निंदन चालू.
आज दुपारी बाया येतो म्हणत निंद्याले पाथीच्या, पण येतात का नाही काय माहीत. आज जर दुपारी बाया आल्या तर आमचं निंदन होऊन जाते आज सगळं. तरी बायाच्या भरोशावर काही बसलो नाही आम्ही, चालू आहे आमचं. दुपारी येतात की नाही येत, नाही आल्या तर मग चालू आहे आमचं दिग्गम डाग्गा घरच्या घरी निंदन. आणि बाया जर आल्या तर तुम्हाला दाखवतोच मी की बाया आल्या तसं. पण आता लय गडबड होऊ राहिली मांग, म्हणून सांगावं लागतात. आणि आले तयार झाल्या बाया, तेही सकाळी नाही आल्या, दुपारी येतो म्हणतात. आल्या तर मी दाखवतोच तुम्हाला, बाया आल्या म्हणून वावरात निंदायले. चला तर मग बाया ये लोक निंदतो आम्ही. बाया आल्यावरही निंदाच लागीन. आज कोण देव पावला काय जण, मुकरदमानं म्हटलं हो देतो बाया, ते बी दुपारच्या. चला तर मग निंदता निंदता पाहू वाट बायाची, येतात की नाही समजते संध्याकाळपर्यंत. हॅलो शेतकरी मित्रांनो, आज पण नाही आल्या बाया, दिली आज पण चाट बायानं, पातकऱ्याने चाट दिली. पातकऱ्यानं दुपारी फोन नाही केला, काय नाही. झाला आमचा घरी जायचा टाईम. दादाचे न माये तास पुरले, दादा चालले रुपाचे तास घेऊन आणि मी घेणार आहे आता बकरीले चारा. चला तर मग तुम्हाला दाखवतो बकरीले कोणचा चारा घेणार आहे मी. मी चारा घेईपर्यंत दादाचे न रुपाचे एवढे तास पुरतात. दादानं दादाचे पुरून तास, रुपाचे तास चालवले. आता मी घेणार आहे बकरीले चारा. तो चारा दाखवतो मी तुम्हाला. ते चाऱ्याचं नाव सांगा मले, ते चाऱ्याले काय म्हणतात म्हणून दाखवतो मी तुम्हाला. हे एवढ्या पराठीत एवढ्या तणात पाहा लागते तो, कारण एका जागेवर नसते चारा. हे पहा, हा आहे तो चारा. या चाऱ्याचं नाव सांगा.
हॅलो शेतकरी मित्रांनो, चाललो आम्ही घरी आणि दादा राहणार आहे इथंच राखण. रोजचाच कार्यक्रम झाला आता तो. काम झाल्यावर गरम गरम चहा पाहिजे, पण वावरात काही चहा नाही आमच्या, म्हणून दादा एका बिस्किटच्या पुड्यावरच काम चालवतात आता.
दे फोडून देतो.
बिस्किटचा पुडा आहे 20-20.
अगं बाई, तो चहा आहे ग बाई संध्याकाळचा.
चहा म्हणजे एक बिस्किटचा पुडा.
मी ना
पहा शेतकऱ्याचे हाल, चहा प्यायला नाही भेटत एवढं मोठं काम करून.
मस्त साखर पत्ती आणलीस बा काल. आता चल.
तर चला मग, दादाचा चहा चालू आहे वावरातच.
आम्हाला पाहिजे दूध.
मी आज दोघी जणी नाही, आज मी, रुपा आणि बंधू जाणार आहो घरी. तर चला मग घरी जाऊया. बंधूचा डबा करून बंधूले पाठवून द्यावा लागते लवकर. आज दादानं पलंग अतीच आणून ठेवला. दादा, पलंग कायला आणला ती? पाणी आलं तर मग?
पाणी नाही आता.
आलं तर मग जा खोपडीत.
खोपडीत जात नाही आता.
रातच्या बिरातच्या पाणी आलं की बसा पयत इकडे तिकडे. हे पहा, दादानं पलंग आणून ठेवला निंबाच्या खाली. पाणी आलं की मग दादा जातील पय्यत खोपडी जाता, मग काय पर्याय नाही त्याले. आणि इकडूनच डुकरं हरणं येतात.
हे या पन्नीत हड्डी आहे.
इकडे नाला आहे, त्या नाल्यातून डुकरं हरणं येतात, म्हणून दादानं पलंग आणून ठेवला इथं निंबाच्या खाली.
हे माचीस आहे, याच्यात पन्नीतच ठेवतो.
म्हणजे बरोबर बरोबर अर्ध्या मंदात होतात दादा, आणि अर्ध्या मंदातून सगळं राखण करता येते रात्री. एवढा चारा काढला आज बकऱ्याले. आज बकऱ्याले चारा घेऊन जावं लागते, कारण बंधू आमच्या संग होते. ढोरं चारायला गेले की बंधूच चारा आणतात. आज मलेच न्यावं लागते बकऱ्याला चारा. काढला मग एवढा चारा आज. दिवसभर निंदन करून हे असा चारा डोसक्यावर घेऊन जावं लागते घरी. हा शेतकऱ्याचे कष्ट किती असतात ते, कसे जगतात शेतकरी. आलो आम्ही घरी. हे बायाले चारा बांधू राहिली आई. बायाला लय घाई झाली, लय आवडीचा आहे बायाचा चारा.
बैलाच्या दूर ठेवता बायाचा चारा रात्री पोटाने जनावर उपाशी ठेवली.
मस्त खाऊ राहिल्या बाया चारा. चला मग बाय. हे बंधू चालले आता ड्युटीवर.
कंट्रोल हे पुतळी घरी आणतो, कंट्रोल द्यायची. ते.
जय जवान जय किसान.